नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फक्त 100 रुपये दररोज इन्व्हेस्ट करून 4.5 करोड रुपये कसे बनू शकतात आणि हे मी तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे. आणि तुम्ही कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे त्याचं नावसुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचे आहे, त्या आपण अगोदर बघून घेऊया. पहिली गोष्ट, लोकांना वाटतं stock market, mutual fund हे रातोरात श्रीमंत बनण्याचं साधन आहे. स्टॉक मार्केटमध्ये खूप पैसा आहे, खूप सारे लोक श्रीमंत बनत आहे म्हणून आपणही बनू शकतो. म्हणून ते काय करतात, कोणी सांगते की हा शेअर चांगला आहे, ही कंपनीची ग्रोथ होणार आहे, पुढे असं होणार आहे, तसं होणार आहे, म्हणून तो शेअर दुसरा व्यक्ती सांगतो म्हणून हा माणूस बाय करून घेतो. आणि परत काही दिवसांनी काही न्यूज येते, काही होते, तर लोक सांगते हा ही कंपनी काही कामाची नाही, तो शेअर परत लोक विकून टाकतात. जर तुम्ही असंच करत राहिले बाय सेल बाय सेल, तर तुमच्यासाठी compounding कधी काम करेल आणि कधी तुम्ही पैसा कमवसाल. मग जर समजा तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये समजा जर फंडामेंटल अनालिसिस वगैरे स्टॉक निवडता येत नसेल तर स्टॉक मार्केटपासून थोडं दूर राहिलं चांगलं. जर तुम्हाला जेव्हा तुम्ही शिकसाल, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही करू शकता, पण तोपर्यंत थोडंसं दूर राहिलं चांगलं. दुसऱ्याच्या सांगण्यावरून स्टॉक बाय करायचा आणि सेल करायचा यांनी तुम्ही श्रीमंत बनणार नाही. दुसरी गोष्ट, ट्रेडिंग. काही लोक दाखवतात यूट्यूबवर की मी 1 महिन्यात पैसे डबल करतो, कोणी 3 महिन्यात पैसे डबल करते, कोणी 6 महिन्यात पैसे डबल करते. आणि हे व्हिडिओज बघून लोकांना वाटतं की हे जर लोक 6 महिन्यात पैसे डबल करत असेल तर मग आपण म्युच्युअल फंडमध्ये 5 वर्षात डबल होण्याची वाट बघून काय फायदा आहे, आपण पण 6 महिन्यात पैसे डबल करायला पाहिजे. पण असं होऊ शकत नाही. जर खरंच 3 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये पैसे डबल झाले असते तर हे मोठे मोठे जे बिझनेसमॅन आहे त्यांनी पण ट्रेडिंगमध्ये पैसे लावले असते आणि त्यांच्या पैशाला डबल केलं असतं. ते कशाला बिझनेस करताय आणि कधी कशाला 4-5 वर्षे त्यांचे पैसे डबल होण्याची वाट बघताय, त्यांनी ट्रेडिंगमध्ये पैसे लावून पैसे डबल केले असते. म्हणून ट्रेडिंगपासून थोडंसं दूर राहा, तरच तुम्ही लाँग टर्ममध्ये श्रीमंत बनू शकता. दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडं 5 वर्षापेक्षा कमी वेळ असेल तर mutual fund असो की stock market यापासून दूर राहिलं तुम्ही कधीही चांगलं. काय होतं की लोकांना वाटतं माझे आज 20,000 रुपये पडलेले आहे, मी ते म्युच्युअल फंडमध्ये स्टॉक मार्केटमध्ये लावून टाकतो आणि ते पैसे वाढतील आणि नंतर मग मी खर्च करेल. तसं होत नाही. मार्केट कधीही खाली जाऊ शकतं, कधीही वरती येऊ शकतं. म्हणून जर समजा तुमच्याकडे 5 वर्षापेक्षा कमी वेळ आहे तर stock market किंवा म्युच्युअल फंडपासून दूर राहिलेलं कधीही चांगलं, कारण मार्केट सांगून आपल्याला खाली किंवा वर जात नाही. जर समजा तुमच्याकडे 5 वर्षापेक्षा कमी वेळ असेल तर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट, लिक्विड फंड अशा ठिकाणी पैसे ठेवू शकता, जेणेकरून तुमचे पैसे सेफसुद्धा राहतील आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते पैसे वापरूसुद्धा शकता. म्हणून 5 वर्षापेक्षा जास्त वेळ असायला पाहिजे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. तिसरी गोष्ट, इन्व्हेस्टमेंटची आदत लावा. जसं आपल्याकडे पगार येतो किंवा आपल्याकडे पैसे येतात तर आपण कसं महिन्याच्या महिन्याला मोबाईलचे रिचार्ज मारतो, टीव्हीचं रिचार्ज मारतो. जर समजा आपल्याला किराणा भरायचा असेल, रूम जर समजा आपली किराणा असेल तर रूम रेंट देतो. कसे आपण प्रत्येक महिन्याला आपले सर्व खर्च देतो, तर तसेच प्रत्येक महिन्याला गुंतवणूक करण्याची सुद्धा आदत लावा, जेणेकरून ती आदत जर तुमच्यामध्ये आली तर प्रत्येक महिन्याला गुंतवणूक होईल आणि तुम्ही श्रीमंत बनत जाल. तुम्हाला एक गोष्ट सांगू, जे श्रीमंत लोक असते ना त्यांच्यामध्ये गुंतवणूक करण्याची आदत असते आणि जे गरीब लोक असते त्यांच्याकडे पैसे आले की त्यांना खर्च करण्याची आदत असते. पण जर तुम्हाला इथून पुढे श्रीमंत बनायचं असेल तर तुमच्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करण्याची आदत असायला हवी.
चला तर आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया की फक्त 100 रुपये दररोज इन्व्हेस्ट करून 4.5 करोड रुपये कसे बनवू शकतात. तर दररोज 100 रुपये म्हणजे महिन्याचे 3000 रुपये होतात. तर हे 3000 रुपये इन्व्हेस्ट तुम्ही इंडेक्स फंडपासूनही सुरुवात करू शकता. तर आता काही लोकांना वाटेल की इंडेक्स फंड काय आहे, तर आपल्या देशातील ज्या टॉपच्या 50 कंपन्या आहेत त्या 50 कंपन्यांचा मिळून एक इंडेक्स बनला जातो आणि ज्या टॉपच्या 30 कंपन्या आहेत त्या 30 कंपन्यांचा मिळून एक इंडेक्स बनतो, ज्याला सेन्सेक्स इंडेक्स असं म्हटलं जातं. तर टॉपच्या कंपन्या आहेत तर त्या डुबण्याचे चान्सेससुद्धा कमी असते आणि इंडेक्समध्ये तुमचे पैसे झिरो होण्याचे सुद्धा चान्सेस कमी असते. तर तुम्ही इंडेक्स फंडपासून सुरुवात करू शकता. आता इंडेक्स फंडमध्ये इंडेक्स फंड म्हणजेच काय, पॅसिव्ह फंड. त्याच्यामध्ये फॉर्म्युला सेट असतो की तुमचे पैसे कुठे इन्व्हेस्ट होणार आणि किती इन्व्हेस्ट होणार. तर आपण इंडेक्स फंडचे पाठीमागचे जर 5 वर्षाचे रिटर्न बघितले तर 15% रिटर्न मागील 5 वर्षामध्ये इंडेक्स फंडने दिलेले आहे. तर याच रिटर्नप्रमाणे जर समजा आपण पकडून चाललो, जर समजा तुम्ही SIP केली इंडेक्स फंडमध्ये तर पैसे किती वाढू शकतात हे आता आपण बघणार आहोत. तर 3000 रुपयाची SIP केली 35 वर्षासाठी आणि 15% रिटर्न भेटले तर 4.5 करोड रुपये बनतील. आणि मी आता सध्या आपण इंडेक्स फंडचंच उदाहरण घेणार आहोत. जसं जसं तुमचं नॉलेज वाढेल म्युच्युअल फंडबद्दल त्याबद्दल, तर तुम्ही अजून 1-2 फंड यामध्ये ॲड करू शकता, पण सध्या तरीसाठी आपण इंडेक्स फंडचं उदाहरण घेऊन चालूया. तर फक्त 100 रुपये रोज म्हणजे 3000 रुपये महिन्याने 4.5 करोड रुपये बनू शकतात. पण जर तुम्ही म्हणाल की 35 वर्ष खूप जास्त टाईम झाला आहे, मी महिन्याला 6000 रुपये गुंतवू शकतो, तर 6000 रुपये जर गुंतवले तर 30 वर्षामध्ये 15% रिटर्ननी 4 करोड 20 लाख रुपये बनतात, म्हणजे 5 वर्षे अगोदर 30 वर्षामध्येच. पण काही लोक जास्त इन्व्हेस्ट करू शकतात. समजा ते एखादा व्यक्ती म्हणेल की मी 10,000 रुपये इन्व्हेस्ट करू शकतो, तर त्या व्यक्तीचे 30 वर्षामध्ये 15% रिटर्ननी 7 करोड रुपये बनू शकतात. फक्त 10,000 रुपये महिन्याला गुंतवून 7 करोड रुपये बनू शकतात 30 वर्षामध्ये. पण काही लोक म्हणतील की आम्ही 10,000 रुपये नाही गुंतवू शकत, आम्ही 100 रुपये रोज म्हणजे 3,000 रुपये महिन्याला गुंतवू शकतो. तर ते लोकंसुद्धा जर समजा अजून 10 वर्षे थांबले म्हणजे 40 वर्ष जर त्यांनी गुंतवणूक केली तर त्यांचे 9.4 करोड रुपये बनू शकतात 40 वर्षामध्ये फक्त 100 रुपये रोज गुंतवून, बरोबर. तर जर समजा अजून कोणी 50 वर्षे थांबलं, 3,000 रुपयेच इन्व्हेस्ट केले पण 50 वर्षे थांबलं तर त्या व्यक्तीचे 41 करोड रुपये बनू शकतात फक्त 100 रुपये रोज आणि 3,000 रुपये महिन्याने 50 वर्षामध्ये 41 करोड रुपये बनू शकतात. 41 करोड रुपये म्हणजे खूप होतात. तर एवढी गुंतवणूक करून एवढा पैसा आपण कमवू शकतो. इथं मी तुम्हाला एक इन्व्हेस्टमेंटची टीप देतो. इन्व्हेस्टमेंट करताना आपण किती पैसे गुंतवतो यापेक्षाही महत्त्वाचं असतं की आपण किती वेळेसाठी गुंतवतो. जर एखाद्या व्यक्तीने फक्त 1000 रुपये महिना गुंतवला आणि जास्त वर्षासाठी गुंतवले तर त्याला रिटर्न जास्त भेटेल.
पण एखाद्या व्यक्तीने 10,000 रुपये महिन्याला गुंतवले आणि फक्त 10च वर्षासाठी गुंतवणूक केली तर त्याचे रिटर्न कमी असतील. म्हणून इथं पैशापेक्षा किती जास्त वेळ तुम्ही पैसे गुंतवता हे महत्त्वाचं आहे. तर आता आपण बघून घेऊया की आजच्या व्हिडिओमधून आपण काय शिकलो. आपण पहिली गोष्ट ही शिकलो की stock market mutual fund रातोरात श्रीमंत बनण्याचं साधन नाही आहे, compounding साठी इथं वेळ लागतो. दुसरी गोष्ट आपण शिकलो की इन्व्हेस्टमेंटसाठी कमीत कमी 5 वर्षापेक्षा जास्त वेळ आपल्याकडे असायला पाहिजे. तिसरी गोष्ट आपण शिकलो की आपल्याला गुंतवणुकीची आदत लावावी लागेल. जसं आपण पगार आल्यानंतर, आपल्याकडे पैसे आल्यानंतर बाकीचे सर्व खर्च करतो, त्याचप्रमाणे आपल्याला इन्व्हेस्टमेंटसुद्धा प्रत्येक महिन्याला करण्याची आदत लावावी लागेल. आणि चौथी गोष्ट आपण शिकलो की 3,000 रुपये महिन्याने पण 35 वर्षामध्ये 4.5 करोड रुपये बनू शकतात. आणि शेवटी आपण शिकलो की तुम्ही किती पैसे गुंतवता यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही किती वेळेसाठी गुंतवता. चला आता ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली म्हणून ही माहिती फक्त स्वतःपर्यंत ठेवू नका, ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीवाल्यांसोबत शेअर करा, जेणेकरून इन्व्हेस्टमेंटबद्दल त्यांनाही माहिती होईल आणि तेही स्वतःच्या पैशाला ग्रो करायला चालू करतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.